तळोदा तालुक्यातील रांजणी येथील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. कार्तिकीनिमित्त पहाटे काकड आरती, भूपाळी, संध्याकाळी 5 वाजता हरिपाठ झाला. यावर्षी महापूजेचा मान संजयराव भटू जगताप व ज्योतिबाई संजयराव जगताप कुकरमुंडा यांना देण्यात आला. तसेच रात्री 8 वाजता हरिभक्त परायण गोविंद महाराज गायकवाड आळंदीकर यांच्या विनोदी भारुडाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. त्यानंतर रात्री 11 ते 1 वाजेदरम्यान नाद ब्रह्म ग्रुप शहादा यांचा शास्त्रीय भजन संध्या कार्यक्रम सादर करण्यात आला. दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून हरिभक्त परायण नारायण महाराज भडणेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले व त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता झाली. महाप्रसादासाठी रांजणी तसेच तालुक्यातील मोठ्या संख्येने भाविक आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विठ्ठल रुक्माई सेवा समिती, समस्त ग्रामस्थ मंडळी, नवयुवक मित्र मंडळ रांजणी यांनी मेहनत घेतली. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.